का काही मैत्री अचानक संपतात? कधी तुम्हाला असं वाटलंय का की काही मैत्री अचानक तुटल्या, नातेसंबंध बदलले किंवा काही लोक तुमच्या आयुष्यातून अगदी अनपेक्षितरित्या निघून गेले? कदाचित तो केवळ नकार नव्हता, तर तो देवाचा निर्देश आणि संरक्षण होतं. प्रत्येक गुडबाय म्हणजे तोटा नसतो, कधी कधी ते देवाचं योजलेलं संरक्षण असतं. नीतिसूत्रे 19 आणि 21 या वचनामध्ये असे लिहिले आहे, माणसाच्या अंतःकरणात अनेक योजना असतात, पण परमेश्वराचीच योजना यशस्वी ठरते. चला पाहूया देव काही लोकांना आपल्या आयुष्यातून का काढून टाकतो. यामागची 5 कारणं. पहिले कारण, ते देवाच्या उद्देशासाठी अडथळा ठरत होते. उदाहरण घ्या अब्राहम आणि लोटचं. जेव्हा लोट वेगळा झाला तेव्हाच अब्राहमला देवाचं वचन पूर्णपणे दिसायला लागलं. लोट या शब्दाचा अर्थच आहे पडदा, आणि त्याच्या निघून गेल्यावरच देव अब्राहमला म्हणाला, डोळे उघड आणि पहा ही वचनबद्ध भूमी. कदाचित आपल्या आयुष्यातही असे काही लोट असतात, जेव्हा ते जातात तेव्हाच आपल्याला स्पष्ट दिसायला लागते किंवा देवाची योजना स्पष्ट होते. 2, कारण त्यांचा काळ संपलेला असतो. प्रेषित पौल आणि बर्नबा यांचं उदाहरण घ्या. त्यांनी वाद केल्यानंतर, प्रेषितांची कृत्य 15व्या अध्यायामध्ये लिहिले आहे, त्यांनी वाद केल्यानंतर वेगळं होण्याचा निर्णय घेतला, पण यामुळे एका मिशन ट्रिपऐवजी 2 ट्रिप्स झाल्या. कधीकधी विभाजन म्हणजे वाढीसाठीचा मार्ग असतो. जसा मोशे इथ्रोच्या घरात काही काळ होता, पण नंतर त्याला सोडावं लागलं, तसंच काही लोक केवळ एका हंगामासाठी असतात, एका सीझनसाठी असतात. जेव्हा त्यांचा काळ संपतो त्यांना आदराने आणि प्रेमाने मुक्त करा. 3, कारण देव तुम्हाला हानीपासून वाचवत असतो. शमशोन आणि दलीलाचा उदाहरण. देव कधीकधी आपल्या दृष्टीने चांगले वाटणारे लोक काढून टाकतो, कारण आध्यात्मिकदृष्ट्या ते आपल्यासाठी धोकादायक असतात, जसे की दलीला, आखान किंवा यहुदा. लक्ष द्या, जर सतत चेतावणी मिळत असेल, लाल झेंडे दिसत असतील तर ते दुर्लक्ष करू नका. देवाचं संरक्षण कधीकधी वेदनादायक असतं, पण ते आवश्यक असतं. चौथे कारण, देव तुमचं संपूर्ण अवलंबित्व स्वतःवर आणू इच्छितो. गिदोनचं उदाहरण घ्या. 32,000 लोकांच्या फौजेला देवाने 300वर आणलं, कारण विजय मानवी ताकदीने नव्हे तर परमेश्वराच्या आत्म्याने मिळतो. कधीकधी देव आपल्या बाजूने लोक कमी करतो, जेणेकरून आपलं लक्ष पूर्णपणे त्याच्यावर केंद्रित राहावं. 5, कारण काही लोक केवळ तुमच्या भूतकाळासाठीच होते, भविष्यकाळासाठी नाही. रुथ आणि नाओमी.
नाओमी निघून गेली, पण रूथ थांबली आणि देवाच्या योजना पूर्ण करण्याचं भाग बनली. आपल्याला काही नातेसंबंध सन्मानाने मुक्त करावे लागतात, जे आपल्या भविष्याशी जुळत नाहीत, जरी ते भूतकाळात होते. मग जेव्हा लोक निघून जातात तेव्हा काय कराल? एक, प्रार्थना करा. प्रामाणिकपणे आणि मनमोकळेपणाने. दुःख मान्य करा. वेदना देवासमोर उघड करा. प्रार्थनेत मन मोकळं करा. आपल्या हृदयाचं रक्षण करा कटुता आणि रागापासून. कोणत्याही प्रकारे कटुता किंवा द्वेष आपल्या पुढच्या हंगामात शिरकाव होऊ देऊ नका. क्षमा करा आणि अंतःकरण पवित्र ठेवा. देवाच्या सार्वभौमत्वावर विश्वास ठेवा. तो सर्व काही पाहतो, जाणतो आणि आपल्या भल्यासाठीच काम करतो, जरी सध्या समजत नसलं तरी. देव केवळ काही लोक काढून घेत नाही, तो नवीन लोकही पाठवतो. म्हणून मनात बंद दरवाजे ठेवू नका. देव कधीही काही घेतो तेव्हा नंतर काहीतरी अधिक योग्य देतो. तो तुमच्या भविष्य काळाला जाणतो आणि त्याचं नियोजन तुमच्या अपेक्षेपेक्षा उच्च असतं. जर हे शब्द तुमच्या आयुष्याला लागू होत असतील किंवा तुम्ही अशा हंगामातून जात असाल तर परमेश्वरावर विश्वास ठेवा. तो जे काढतो ते तुमच्यासाठी नव्हतंच आणि जे ठेवतो ते तुमच्यासाठी योग्यच आहे. त्याच्या इच्छेसमोर पूर्णपणे झुकून चाला. या शब्दांनी तुम्हाला मदत झाली असेल तर शेअर करा आणि अधिक आध्यात्मिक संदेशासाठी सबस्क्राईब करा. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देवो.